तर भावांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर भावांनो, हा आहे part-two, कारण की आपल्याला उशीर झाला तर सगळ्याच गोष्टी एका व्हिडिओमध्ये नाही दाखवता येत. तर हा आहे आपला रिटर्नचा प्रवास चालू झाला दुपारी एक वाजता. तर भाई तिकडनं सगळ्यात पहिले आपण अहिल्यानगर मनमाड रोड जॉईन केला, कारण की आपल्याला समृद्धीनेच जायचं होतं. जाताना पण म्हाळशेने नव्हतं जायचं, कारण की तिकडं काम आहे. भावांनो, कोल्हारमध्ये जर का कधी तुम्ही आलात तर हे कोल्हारेश्वर शिवमंदिर आहे, नक्की भेट द्या भावांनो या मंदिराला. नवीन झालं आहे पण मस्त आहे, म्हणजे वि-, दर्शन घेऊन नक्कीच जा इकडनं. त्याच्यानंतर थोडं पुढं गेलात तुम्ही का तुम्हाला एक बोर्ड दिसेल असा, तर तिकडनं लेफ्ट घ्या नाशिकसाठी. तर इकडनं तुम्हाला समृद्धी जॉईन करायचं असेल तर इकडनं सरळ घ्या, तिकडं बोर्ड वगैरे दिसतो. तर एक चार साडेचार तासाचा आमचा प्रवास होता, एक दोनशे चौतीस अडीचशे किलोमीटर समथिंग आमचं होतं, अ, किलोमीटर होतं. त्याच्यानंतर, अ, नांदूर लोणी स्टेट हायवे जो आहे तिकडनं राईट घ्यायचा. सरळ रस्ता कधी कधी गावातनं दाखवतो, तर मॅपचं भावांनो बघू नका, हाच, अ, तुम्ही राईट घ्या. त्याच्यानंतर समोर, अ, त्याच रस्त्याने सरळ आलात का तुम्हाला नाशिक पुणे रोड टाकतो, तिकडनं तुम्ही लेफ्ट घ्या, तुम्ही ऑटोमॅटिक, अ, समृद्धीला जॉईन व्हाल, कारण की तिकडनं पुढं दुसरा कुठला एक्झिटच नाही, समृद्धीसाठीच येतो मार्ग. त्याच्यानंतर आम्ही समृद्धीला जॉईन झालो. त्याच्यानंतर जो काही टोल होता तो आम्ही पे केला. त्याच्यानंतर भावांनो समृद्धी हायवे लागला. तर समृद्धीला आम्हाला टोटल एकशे चाळीस किलोमीटर अंतर होतं समृद्धीचं. तर बऱ्यापैकी ट्रॅफिक विफिक तर नसते इथं, काही विषयच नाही ट्रॅफिकचा. गाडी एकदम एकशे चाळीस एकशे साठलाच होती, नॉनस्टॉप आला आम्ही डायरेक्ट. त्याच्यानंतर एक्झिट घेतला आम्ही, मला पाच सव्वा पाच झाले एक्झिट घेता घेता, कारण की मध्ये आम्ही नाश्त्याला वगैरे थांबलेलो, कारण की, अ, पुढं थांबायला काय ऑप्शन नसतो. त्याच्यामुळे समृद्धी जॉईन व्हायच्या आधीच भावांनो तुम्ही पण नाश्ता वगैरे करत जा. त्याच्यानंतर आपण, अ, आलो. त्याच्यानंतर कोनगाववरनं आपण लेफ्ट घेतला, तो काय व्हिडिओ काढता नाही आला आपल्याला कोनगावचा. त्याच्यानंतर दुर्गाडी चौक आहे, छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे, इकडनं राईट घेतला, कारण की आपण, अ, वालधुनीवरनं जाणार नव्हतो, कारण तिकडं ट्रॅफिक होतं. त्याच्यानंतर आपण मलंगगड रोड जॉईन करून तिकडनं लेफ्ट घेतला नेवळीवरनं. इकडनं काय बदलापूर जास्त नव्हतं भावांनो, एक, अ, दहा पंधरा किलोमीटर समथिंग होतं. तर भावांनो सांगायचा उद्देश असा आहे, जेव्हा पण तुम्ही रात्री समृद्धीवरनं एक्झिट याल तर मलंगगड रोडनेच या, कारण की वालधुनी ब्रिजला बऱ्यापैकी ट्रॅफिक असते. आम्हाला पण येताना थोडी डीमार्टला वगैरे ट्रॅफिक लागली. त्यानंतर साडेसात वाजता आम्ही बदलापूरला पोहोचलो. एक साडेसहा, साडेसहा तास आम्हाला लागले भावांनो यायला. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा.
Thank you.
धन्यवाद.